निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील साकूर येथे एक वेगळंच प्रकरण समोर आलंय. एका अपंग व्यक्तीनं मानसिक व आर्थिक त्रास होतो म्हणून एक चिठ्ठी लिहून आपलं घरदार सोडलंय. चिठ्ठीमध्ये अखेरचा रामराम म्हटल्यानं कुटुंबाला व नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. साकूर येथील रहिवासी असलेले कांतीलाल शेंडगे हे आपल्या पत्नी व 3 मुलांसह साकूर येथे उदरनिर्वाह करतात. जेसीबीचा व्यवसाय ते करत आहेत, पण या व्यवसायात त्यांची काही लोकांनी फसवणूक केली आहे. यात कांतीलाल शेंडगे हे कर्जबाजारी झाले. आपली उधारी मागण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु लोकांनी त्यांना आश्वासन सोडून काहीही दिलं नाही. आपल्या कामाचे पैसे मिळत नसल्यानं कांतीलाल हे अस्वस्थ होत होते. एका पायाने पूर्ण अपंग असल्यानं ते शारीरिक काम करू शकत नव्हते. जवळपास 25 लाखांपर्यंत पैसे बुडवल्यानं गाडी आणि जेसीबी विकण्याची वेळ त्यांच्यावर आली. चांगला सुरू असलेला संसार रस्त्यावर आला. या सर्व त्रासाला कंटाळून कांतीलाल यांनी आपल्या पत्नी व चिमुकल्या मुलांची माफी मागत घर सोडलंय. चिठ्ठीत अखेरचा रामराम असं देखील म्हटलंय. यामुळं कांतीलाल यांची पत्नी, मुले व नातेवाईक यांच्यात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. कांतीलाल यांच्या पत्नीनं राजसत्ता न्यूजच्या माध्यमातून पतीला आव्हान केलं आहे.
मी मनीषा कांतीलाल शेंडगे. माझे मिस्टर कांतीलाल दौलत शेंडगे हे 4-5 दिवसापासून बेपत्ता झालेले आहे. त्यांचा कुठंच पत्ता नाही आहे. त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे. सुसाईड नोट केलेली आहे त्यांनी. लोकांकडे पैसे आहेत त्यांचे, लोक पैसे देत नाही. त्या लोकांनी त्यांना धमकी दिलेली मारून टाकण्याची, त्याच्यामुळे ते घरातून निघून गेलेले.
कोणत्या लोकांकडे, कोणत्या लोकांची नावं आहेत चिठ्ठीमध्ये काय?
उत्तम आप्पाजी खेमनर, नवनाथ ढेंबरे, जयराम ढेरंगे यांची नावं लिहिलेली आहे. प्रियदर्शन पवार ह्या लोकांनी धमकी दिलेली त्यांना, त्यांचे पैसे त्यांच्याकडं.
एकूण ह्या लोकांकडे किती पैसे असतील असं?
21-22 लाख रुपये असतील.
अच्छा. काय मग आपण पोलीस स्टेशनला जाऊन काही तक्रार दिली?
हा, पोलीस स्टेशनला आम्ही दिलेली, केस दिलेली आहे. त्यांनी तक्रार घेतली आहे, पण त्यांनी काय अजून पुढचं हे केलेलं नाही. हे सांग.
आपल्याला पोलिसांकडून काय अपेक्षा आहे?
पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घ्यायला पाहिजे, त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांना अटक केलं पाहिजे.
आपल्या पतीसाठी आपण काय आव्हान कराल त्यांना? त्यांचं शेवटचं लोकेशन मिळालेलं आहे तुम्हाला, तर मग ते कुठं आहेत?
आपण त्या लोकांकडून घेऊ काढून जे असेल ते, पण तुम्ही घरी या, मग पाहू. आपले पाहुणे रावळे सगळे आपल्या सोबत आहे, आपण करू पुढचं काय असेल ते, तुम्ही फक्त घरी या.
दोन मुली, एक मुलगा आहे.
किती वर्षाची आहेत मुले?
मुलगी एक 12वीला आहे, एक 10वीला आहे, मुलगा 6वीला आहे.
अच्छा.
अपंग आहेत, त्यांना ते आजारी पण आहे, त्यांना त्रास होतोय खूप, त्यांना एवढं चालता येत नाही.
अपंग आहेत म्हणजे पाय पायाने अपंग आहे.
पायाने अपंग आहेत. हां. अपंग आहेत ते, अपंगाचाच फायदा घेऊन या लोकांनी त्यांचा छळ केलेला आहे.
ही अजून किती लोक आहेत असं वाटतं तुम्हाला का अजून कोणी असेल याच्यामध्ये?
आहे, सगळे 11-12 लोक आहेत.
एवढ्यांना पैसे दिले होते?
हा, कामाचे पैसे.
हां, म्हणजे काम कसं, कोणत्या प्रकारचं काम?
जेसीबीच्या कामाचे.
जेसीबीचे.
हा.
मग आता आपण जेसीबीचं काम आता कोण करतंय?
नाही, सध्या विकून टाकलंय जेसीबी. त्यांच्या आजारपणामुळे जेसीबी विकून टाकले आम्ही.
या लोकांनाकडं मागणी केली नाही का पैशांची, तर ते काय बोलले?
बऱ्याच वेळा गेले पैसे मागायला, पण ते लोक धमकी देतात, पैसे मागायला यायचं नाही, पैसे मागायला आले तर हातपाय मोडून टाकू, तुझा खून करू, असं सांगितलं.
याच्या Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.